काय म्हणतो? फेडून घेईल.
कसं काय फेडून घेणार?
फेडून घेईल.
येईन बाई घरी आहे की नाही काय माहिती. हाय वाटते बसेलच बसेलच राह. झोपल्या काय येईन बाई?
हा.
I I I I I बाबा, काय चाललं?
काय नाही, बसली निवांत.
हा का? कुठं गेला ये?
मळ्यात गेले पाणी भरायला.
हा का? सोनमोल?
सुनमूल हाय घरामध्ये.
घरात आहे. काय चाललं की?
काय नाही बाई, मजेत.
हा का? बरं मी काय आणतो?
काय?
सोनमोल घरात आहे, त्या तिकडे चला, तुमचंच काम.
तुमच्या काही डोक्यात फरक पडलाय का हो?
काय?
आता निदान मला सून मुलं आले, आता तरी विषय सोडून द्यावा ना.
बरं तर येऊ द्या ना मग आता, आले ना मग आता ते का काही.
नाही बाई, मला नाही बरं वाटत.
मला नाही राहत.
तुम्हाला नाही राहत, पण ते माय सुनाच्या नजरेत मी खटकल.
नाही. मी पायी पायी काय नाही येतोय, तुम्हाला माहिती आहे ना.
पायी पायी नका येऊन, काहीच नका, कुठंतरी थांबून घ्या आता.
हा. का बरं?
आता काय आपल्याला काही जवानी नाही आली म्हातारपणामध्ये.
या बघा येईन बाई, मी मला काय म्हणायचं आहे, मी पोर दिली काय करताना दिली? हा नाही तर महापुराला इतकं मोठं मागणं आलं तर तिला नाही दिली, पण इकडे दिली पोर तुमच्या पोराला.
माझ्यासाठी?
हा का आपलं येणं जाणं राहील म्हणून. हा.
मग पोर आता उपाशी बसेल का?
कोण?
पोर.
अहो आता काय आहे ते बरं आहे, पण आता कसं आहे, आता आपलं असल्यामुळं हे असल्यामुळं मला काही बोलता येईना. हा.
आपल्याच्या नाही होणार बाई आता.
नाही नाही, उठा उठा नका ते.
तुम्ही सारखा 15 दिवसापासून ठाक्याच उठावला, काय आहे का नाही?
अहो काय होते माहिती का, मला ती सवय झाली ना.
नाही नाही, मी नवऱ्याकडे लक्ष देऊ का तुमच्याकडे लक्ष देऊ?
त्यांना थांबवा, काय फरक पडत?
नाही बाई, मी कशी काय थांबू?
आता त्यांचं उत्तर तर वय झाले आता त्यांचं का काही.
हा, वय जरी त्यांचं उतारतं झालं तर त्यांच्यावाले काही इच्छा काय उतारत्या झाल्या काय?
मर्दा सोड त्यांचं हे यायचं काही.
तो जो जो म्हातारा होत चालला तो तो त्याला म्हातार चळ भरलाय.
बरं मी काय ते काय थांबवते, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना.
नाही बाई, एक पट त्याने आउट करून ठेवलं आणि दुप्पट तुम्ही तर 15 दिवसापासून नुसता दबाडकाच उठावलाय.
काही नाही काही नाही. नंतर वाटलं 15-15 दिवसातून येत जाईल बरं.
नाही नाही, येऊच नका तुम्ही. मला असं वाटतं, मला असं वाटतं कुठेतरी थांबून घ्यावा.
नंतर मला कामं चालू होतील. नाही नाही, मी नाही थांबत, येडपण ना करू.
नाही मग मला नाही जमणार.
नाही नाही, हा नाही जाणार काय मी काही येडं म्हणून आलो काही येडं. हा? उठा.
नाही, मला नाही जमणार.
उठा उठा, नका येडपण, चला चला.
नाही हो.
नका उठा चला.
नाही हो, घरामध्ये पोरण सुने काही येडे झाले काय?
घाबरू नका, चला टपके लावर.
नाही नाही, अहो तुमच्या लेकीने जर पाहिलं तर माई काय इज्जत राहणार आहे?
उठा होय टपके. काहीच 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 नाही पहा, येणार नाही तिकडं.
तुमची जाईन.
ते काय दोन बिना वय रे आपली, तिकडे जागा पहिल्या जागा, चला उठा. अहो पहिल्या जागा चला.
नाही नको बाई, नाही मला नाही जमणार.
ऐक जाणार येईल मग, मी परत जाणारच नाही हा, तुम्हाला सांग.
हा हा. आणि मी बी करून मी नाही येणारच नाही.
उठा.
नाही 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 हो, तुम्हाला काय म्हातारपणा जवानी आली का काय?
उठा. ऐक जा.
मायावर लेख सुना समोर काय माही इज्जतीचा पंचनामा करते?
अहो ते ते घरात आहे ना, वाटलं मी दरवाजा लावून घेतो.
काला दरवाजा लावी ते अजून कळल. ये बाई आता काय करू? एक म्हणजे तुमची एक दादागिरी झाली ना, तुम्ही पोर दिली तर.
तुम्ही गागू नका फक्त. चला आता, आता काल येते ते बाहेर.
तुमच्या डोक्यात फरक पडला का काय काही?
चला लवकर उठा. उठा हो उठा.
अहो नका ना.
चला चला.
हा.
चला होय.
नको बाई मरू द्या तिकडं.
काय तास दोन तास फक्त हो.
नको.
चला.
नाही हो, मला नाही इच्छा.
चला हो चला, आता दरवाजा लावला आता.
तुमची काय पण अशी बळजबरी.
चला, ये गेलाय पाणी भरायचा.
तो गेला पाणी भरायला, तर तुम्ही काय इकडं पाणी भरायला आले काय?
मी पाणी सोडायला आलोय.
नाही नाही, मी नाही, मला नाही जमणार बाई, नको मरू दे तिकडं.
चल. नका येडं पाणा करू.
काय तुम्ही 15 दिवसापासून सारखाच दाबाडका उठावला, काय हाय का नाही?
म्हणजे
हे पागल सारखं करू राहिले तुम्ही.
अहो, आता आपलं आपला हाय म्हणून येतं, जिकडे सत्ता तिकडेच येतं, जिकडे सत्ता तिकडेच येतं माणूस.
पण नका येत जाऊ आता, बाद झालं.
चला.
खायला पावडं विसरलो मी घरी गाई गाईत. रात्री आणलं ते ध्यानातच नाही राहिलं माझ्या. काय पावडं ते तिकडे ठेवले. आयला टाईम होईल, लाईट थोड्या वेळात थांबती.
बरं मी काय थांब ना तशीच.
नका ना, बाद झालं ना.
थांब, थोडं थोडं राहिले, थोडं राहिले.
अरे बापरे.
तुम्ही ना माडवा ताण नका देऊ बाई.
अय, कुठे गेले रे दोघं मी? चला ते इकडे या ते.
काय झालं काय पण?
तुम्ही तू थांब, तुला काही कळत नाही काही गोष्टी.
ओरडू नका ना तुम्ही, काय झालं पाहू नका म्हणा.
इकडे ये. चल चल लवकर. यायला हा लय गणमान.
काय किरकोळ निघलं का काय?
काय झालं? साप निघाला काय?
हा.
साप आहे?
पाय बरं, हे काय प्रकार आहे हा?
आत्या, ए बाया, हा काय
हा.
काय चाललंय?
प्रकार आहे दादा? तुम्ही बाहेर या बरं.
का रे?
काय काय झालं?
तुला लाज वाटते का?
अरे
काय हो?
लाज वाटत तुला?
काय करताय तुम्ही?
मी कपडे वाळत घालत होते.
कपडे वाळत घालून त्याला काय करीत होती तिकडे?
हे असे चिमणे घेता घेता.
कुठे काय?
हा.
हा.
अरे काय चाललंय काय?
काय बोलत आहे?
काय आहे दादा?
ये बा, हे लाज वाटते तुम्हाला काही?
काय झालं?
काही आहे का नाही?
तुम्हाला काही लाज लज्जा?
काय केलं काय आम्ही?
हा.
हा.
आज जावायच्या घरून हे करता का तुम्ही?
अहो,
म्हणजे
कायच.
परका घर नाहीये.
एवढे आधारची गदर झाले, तुम्हाला अक्कल आहे का? याय काय काय चालू होतं?
मी तर कपडे वाळत घालीत होते बाई.
नाही, मी काय म्हणते,
अरे
काय कपडे वाळत?
हे घर
गुलगुल गप्पा काय करत होते तुम्ही?
ए तू काय बोल नको तू जास्त. मी काय पाहिलं नाही का? किती टायमाचा मी त्यांना
हे घर काय परका नाहीये, लेकीच सासर
मी तुम्हाला
अहो आम्हाला वाटलं साप निघाला, पण हे दुसरं चालू इकडं काय आहे ते?
आहे.
मी म्हणत होते ना तुम्हाला.
हा.
काय
दादा, तुमचं वय झालं पण सोय नाही आली तुम्हाला.
पण आपण कुठं काय? अहो आम्ही काहीच नाही केलं, आम्ही बोलत होतो.
माझं
मी तुम्हाला पहिलेच म्हणले होते आता बाद झालं तुमचं.
हा.
15 दिवसापासून सारखा ठाक्या उठला होता.
काय?
15 दिवसापासून अबया,
अहो
काय कमाल आहे हो, शोभता का यावाय तुम्हाला?
तेच मी
काय
अरे.
म्हणते, येताना मा बाप दिसत का म्हणून जातानाच का म्हणून दिसत तुम्हाला?
लाज आहे का? अहो आम्हाला वाटलं बिबट्या आला, साप आला, पण हे दिसलं.
काय झालं तुम्ही ना काय असं त्याचा फरक करू राहिले?
काय तर आम्ही काही
काय चालतं बा?
आम्ही स्वतः डोळ्याने
काय करतोय
आमचे काय
पाहिलं, आमच्या डोळ्यावर काय भात नाही बांधेल.
काय पाहिलं तुम्ही?
डोळ्यावर भात नाही बांधेल आमच्या.
काय पाहिलं?
हा.
आम्ही बोलत होतो.
मग एवढं साईडला जाऊन?
अरे पावडं विसरलं म्हणून आलो मी.
कुठं?
इड घरी पावडं विसरलं म्हणून आलो.
तुम्हाला इकडे इकडे बोल.
अहो, तुम्ही तर पाणी मारा गेलते ना.
पावडं इथं राहिलं होतं.
मी आले आले विचारलं येईल पाहिला.
अहो बोलत होते पण साईडला जाऊन का बोलत होते? मग इकडे बोलायचं ना.
अहो दादा, मला माहिती आहे तुम्ही कसे पहिल्यापासून. एक तर ती गावातली ठकी सोडली सोडली, आता माझ्या सासूला सुद्धा तुम्ही धरलं.
अहो बोलत होते तर मग साईडला का गेले?
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे काही.
बोलत होते तर साईडला का गेले
कोण?
ए तुला लाज आहे का नाही काही?
तुम्ही?
आपले सुना मुलं घरात ये.
मी त्यांना म्हणत होते, मी त्यांना पहिलेच सांगितलं होतं नको म्हणून.
मग
अहो नुसतं ते आत्याला बोलून.
काय फायदा आहे? दादाला काही कळत नाही का?
आणि तो दादा असं आहे का असं करायला?
बरं मी
अहो, तुला तरी कळायला पाहिजे ना.
पाहिलं मी डोळ्याने कसं
म्हणजे तिला
ए
आहे, मी डोळ्याने
पोर राहते तिला ते करेल का?
काय
पाहिलं.
मला कळायला पाहिजे म्हणजे मी काय इडून कुठे गेले काय? त्यांनी माव बळजबरी केली, त्याला बोला.
पण तिकडे
काय केलं काय ये बे खरं सांगायला काय केलं तुम्हाला?
भाई
तो त्या
आले आणि त्यांनी मला फार फार आवडीत मध्ये नेलं,
नाही रे, ये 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 शोभत काय ये?
काय हो असं आहे शोभतं का यावं?
ये बा ऐका, त्या बसला त्या खुर्चीवर मी आलो, तुमची विचारपूस केली, यांची केली कार्य जावायची.
हा हा,
ते म्हणा घरात जेवण करते ते, म्हटलं जेवू द्या त्यांना. तोपर्यंत त्याला म्हणलं इकडे तुमच्याशी काम आहे.
तर यांनी लगेच कडी लावून घेतली बाहेरून.
मग मी बाहेर कडी लावून घेतली.
तेच मी का दरवाजा हे करायला आले.
लोक तुला सांगते काजल, लोक आतून कडी लावी, तर यांनी बाहेरून कडी लावून आणि मग मला मधी वडीत नेलं.
हा तुम्हाला काही लाज वाटते का दादा?
अगं
हा जर माझी आई जर असती तर माझ्या आईने
माझा काही दोष नाही आहो.
जाऊ जाऊ.
तुम्हाला असं बारीक ठेचलं असतं.
हा आहे ना, हा येईच नालायकी.
हा
अरे यायचंच नाही इकडे, असं जर परत करणार असेल यायचंच नाही आमच्या दारात.
हा
तुम्ही ना माझ्या संसाराचा नाश करू राहिले.
जावई तुम्ही काय बोल राहिले?
मग हे शोभतं का हो तुम्हाला?
असं कर, ये पुरीला घेऊन जाय तुझ्या, येऊ नको आमच्या दारात.
अहो महापुरीला
अ मामा माई काय चूक आहे?
तिची काय चूक आहे? तिची काय चूक आहे दादा?
माय पोर द्यायची इच्छाच नव्हती.
तिची काय चूक आहे?
महापुरीला लय मोठं मागणं आलं माहिती का?
मग तुम्ही असे नाटक
हा
हा हा
करायसाठी तुम्ही दिली का मला इकडं? असे नाटक करायसाठी?
बरं पोरीला काय काय वाण आहे का घरामध्ये?
काय
काय
काय वाण आहे का हिच्या?
मग पोर नाही देत तुमचं नाही
वाण आहे का? म्हणजे
काय झाड नाही, पोर चांगलं
काय काय
काय ग बाई
आहे.
झालं? काय झालं? माझं काय झालं?
तू तू स्वतः बाय कसा आहे तू?
उभा सारखं
ए ए
तुमचं बघा ना, तुमचं बघा ना.
सारखं डोकं काजीत राहत.
काजल, तुला तो नवऱ्यामध्ये काय अडचण वाटती का?
ते जाऊ दे.
मा नवऱ्यात काहीच अडचण नाही, अडचण मा बापात आहे आता.
असं
अरे तू नालायक आहे, नालायक.
मला ना मा बापच नको मा.
बाबा नीट बोला, ये बा नीट बोला.
हा नालायक आहे.
मी तर ये ना, मी येले तरी तो बापाच्या मौतीला येणार नाही बाय.
मला बाप म्हणायची.
काय माहिती मावतीला येणार रे?
नाही बाय, आपण तर नाही येऊ शकत.
तो वाचून माझी मावत राहणार आहे का? मग तो मला याच्याकरता नादी लावलं होतं का पोर द्यासाठी?
झाले गेले ते दिवस.
हा नाही याच्या आधी होतं ते सांग ना तो नवऱ्याला, तो नवऱ्याला तो पोराला सांग ना कापासून आहे आपलं.
पण मी तुम्हाला सांगितलं ना, हा होत, हा होत, पण मग मी तुम्हाला काय म्हणले
विचार बा ए आई
हे बा,
आता?
ए बा विचार सामनीच्या तो आईला
सांगता तोंडाला लाज वाटते का? कधी बसून कधी
अहो दादा पण
काय
विचार, तो बायकोला विचार,
तुम्हाला तर कळायला पाहिजे,
काय बघा दादा, हे काय
तवा ब्या पोर दिली.
तुम्हाला तर नाही,
तुला लाज वाटते का?
हा
हे तुझ्या
तुम्हाला कळायला पाहिजे आपलं नाक नकट आहे, त्याचं नाक नकट नाहीये.
म्हणून तुम्ही पोर दिली का? म्हणून तुम्ही पोर
हा
हा
दिली का?
हा
काय तोंडावर बोलता, लाज तरी वाटलं पाहिजे तुम्हाला.
हा तुमच्या आईला लाज वाटत का?
ए तुला
हा
ए तिला लागल ते बोललो.
काय आता आईला बोलू आता?
तू वडायचं काय काम होतं आतमध्ये तिला?
काय बोलले तुम्ही? काय वाढत म्हणजे काय?
हा
ते बरं आज आले का म्हटलं? हा ती नाही म्हणत होती बरोबर. म्हटलं नाही नाही चला म्हणलो.
हे हे नालायक धंदे करतो काय तू?
काल बोलायला माहिती का? माय ऐका, मी काल दिलं इकडे माहिती का?
मला आहे ना
का आला
माल तांबटी चालू झाली ना तर मा कॅरेट नाही म्हटलं. जेव्हा
इकडे काय बोलता येत नव्हतं
इकडे
तुमचे कॅरेट
का?
बोलतात ना.
मोजित होतो आम्ही.
काय कॅरेट मोजायचे नाही, आम्ही
ते म्हणे घेऊन जा बरं ये बा.
मरू बाई, मला
पाहिलं.
उभं राहून.
तर ताण लागली तुमचं बोलणं ऐकू ऐकू, मरू दे तिकडं.
हा तर तुमचे कॅरेट घ्यायला आलो मी कॅरेट.
जाय तू घरात.
नाही नाही, खोटं बोल राहिले त्यांनी मला वडीत नेलं
काय
नाही नाही नाही, हे बाई, या अशा लबाड्या नको करू.
मधी.
ती कधी खरं बोलाल माझ्याशी?
तुम्ही काय म्हणा 27 कॅरेट तेवढे घेऊन जा.
ती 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 नाही, ती खोटं बोलणार नाही ती.
मी नाही म्हणले काहीच.
अहो लहान असलं तर मारलं असं तुम्हाला, मोठे आहे तुम्ही आमच्याहून, काय बोलाव तुम्हाला आता?
दे ना दोन चार वाजून काय पाहतो आपल्या घरी येऊन.
नाही नाही, दे दे ए गचुंडी दे सासऱ्याला.
मोठा माणूस आहे काय? निघा निघा आता बाहेर. यायचं नाही आता, निघून निघा इथून बाहेर निघा
हा ए कोण आहे
आता कधी येऊ?
निघा निघा.
त्याची काय कालर दारा दे
आता कधी येऊ?
हो
या बाय तरी
दे दोन तीन गचके. काय दे दे गचके दे, निबार गचके दे.
सासरा आहे म्हणून सोडतो. निघा निघा निघा, या, चला, चला. निघ, निघ.
ए ए बऱ्या नीट.
येईल बाय कधी येऊ?
अरे लाज वरून पुन्हा काय बोलतो अजून? बेशरम आहे तो, बेशरम. तिला काय बोलायचं? बोला तुम्हीच आता आईला.
गंज केला आवर तो सासऱ्यानी, आता झालाय तोवाला सासरा.
पण बरोबर नाही ना, शोभत नाही.
गंज त्यांना अगोदर देणं घेणं केलं आवर. आले का परत?
कशाला आले?
काय रे?
निघा ना आता.
तुला तुला जाय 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 म्हणलं.
यायला ओळखी नाही राहिली आहे ना. ताबा ताबा ता ये बा.
जा जा म्हणून सांगितलं ना.
ए जाय म्हणलं तुला.
ये बा ताबा. जायचं.
तुम्ही ना
मी राहायला नाही आलो.
दारात नाही यायचं परत आपल्या.
मी राहायला नाही
अहो, हाकलून
हा.
आलो.
हाकलून तरी तरी लाजा नाही का तुम्हाला?
तुम्ही एवढ्या
मी जाणारच आहे, पण मी ना मला हिशोब घ्यायला आलोय.
मग माझ्याकडे यायचं हिशोब घ्यायला.
तुमच्या काय हिशोब घ्यायचा?
कोणता हिशोब आहे? घ्या आता, घ्या.
काय तुमच्या काय हिशोब घ्यायला?
काय काय म्हणजे?
हा, तुमच्या बायको हिशोब आहे मावाला.
कोणता हिशोब आहे सांगा.
हा.
सांगा कोणता हिशोब आहे.
नाही, तुला मी आता किती पैसे दिले? किती पैसे दिले?
माया नाही लक्षात.
हा, का बरं लक्षात नाही? मी टिपेले सगळे. सगळे टिपेले.
तू मला काय नाही सांगितलं आधी?
हा,
ये
द्यायचं नाही पैसे द्यायला.
तू म्हणा ते असा द्यायला नाही म्हणा बाक, तुम्ही कधी येत जा म्हणा.
मग आता हे 15 दिवसाचा हिशेब
काय
मग गेले 5,000 रुपये, 15,000.
त्याच्यात लिहायला का?
हा हा हा, गेले 15,000 बोल.
गेले पैसे बुडले, केस पैसे बुडले, सोडून दिले पैसे, पैसे बुडले, जात आण.
काय काय जवाई नीट बोला जरा नीट.
मिळणार नाही, मिळणार नाही पैसे. कशाला मिळते आता?
हा, काय कचरा केला?
एवढा कचरा केला ना तुम्ही, काय राहील आमचं? नाही यायचं, पैसे नाही मिळणार.
अजून 2,70,000 रुपये बाकी.
अहो काय करायचं करून घ्या, आम्ही
2 लाख 70 बित्तर काही नाही.
हा,
देणार, द्यायचे नाही आपल्याला पैसे, द्यायचे नाही.
रुपया रुपया मिळायचा नाही.
तुम्हाला काय माहिती? तुमच्या बायकोला विचारा.
रुपये मिळायचे नाही.
ते मी पाहिलं आता तीन मी पाहतो काय ते.
काय पाहतो म्हणजे काय?
अहो रुपये मिळेल,
हा.
2,70,000 मी पेडून घेईल.
निघा निघा. काय कसं पेडून घेणार?
काय
कसं
हा,
तुम्ही
पेडून घेणार?
काय म्हणतो का म्हणजे तुला लाज आहे का काही
येऊ नका आणि जाऊ नका.
कसं काय पेडून घेणार?
तेव्हा
कसं काय पेडून घेणार?
बोलायला? हा, माझ्या समोर
अहो जाऊ द्या ना,
काय बोलतो?
अहो तुम्ही तुमच्या बायकोला जरा मला हा
काय? मी पैसे थांब,
तुम्ही जाऊ द्या बरं.
काय
तू तू थांब रे.
अरे कसं बोलतो तू?
तू भाग नको घेऊ, अजिबात नको.
अहो नका मारा माऱ्या करू, ऐकत जा
हे
नाही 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 नाही
जरास.
बाय, समजून सांग. हा,
ये ये तुमचा जाऊ द्या.
नाही नाही.
समजून सांग.
ये ये.
पोर घेऊन जाईल बा.
मारायच्या लायकीच आहे ना तो, मारायच्या
हा, पोर
मारायच्या लायकीच आहे.
लायकीच आहे.
घेऊन जाईल पोर.
पोर कस काय घेऊन जाणार?
हा,
तिचा काही संबंध नाही,
जाऊ दे, गेला तर मी दुसरी पोर आणेल पोराला करून.
कोणाला? याला
हा.
काही संबंध नाही.
याला विचारा, तुमच्या बायकोला विचारा.
अहो अशी नाही भेटायची तिला. सासूच माहिती असून सुद्धा ती घरात पाणी प्यायला गेली.
हा हा.
आयला तू नको कोणाच्या घालू मला, तू हे नको थांबू नको. तू डळतो का आता?
सोडा जाऊ द्या.
विचारू काय बायकोला आधी?
निघ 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 निघा
बरं मी काय म्हणते,
हा.
काय तू सांग.
तुम्ही ना आता येणं जाणं बंद करा बाई. तुम्ही तुमच्या तुमच्या घरी सुखी राहा. मला बी
मग तू तिकडे येशील का माझ्या घरी?
काय
तुम्ही आता गप बसा
हे बा,
बोलता हो, काय बोलताय हे?
बाई, काय तुम्ही चालवता काय बाई,
परत परत तेच वाक्य बोलू नको.
परत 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 ते वाक्य नाही बोलायचं.
काय मग आता इकडे नाही येत, पण मग तिला तर पाठवा ना तिकडे.
मी येईल बा, मी बघ कमी येतो, मी येईल.
तुम्ही काय येता बाबाकडे बसायला? हा, मग आता हे काय माहिती तो नवर
गप बसा ना. तुम्ही बी लईच लांबू राहिले बाई, धुडक्याला फडकं थांबून घ्या ना आता, आपल्या चुका
काय काय मग या
निघा हो, निघा.
झाल्या आहे.
बरं महिना महिना तू ये, जाऊ दे मरू दे. मी इकडे यायचं बंद करतो.
हा ते पाहू आपले आपण वा तुम्ही
सगळे गाव गोळा होण्याच्या आधी निघा बरं, पटकन निघा बरं तुम्ही.
येणार नाही.
तुमच्या आईला सांगा.
काय सांगायचं?
जा बाई. हा,
आम्ही आमचं बघून घेऊ, जा तुम्ही जा.
जा तुम्ही वा माय का
हा.
हा,
जा, निघा निघा तुम्ही आता.
वा.
काय
मग कधी येऊ?
जा बाई, तुम्ही लई
हे
काय चला ये, ये.
टेन्शन.
तू नको लई ये मौत फोर, तू जायचं घरात.
काय
हे ये ना लय हा आहे ना, लय नालायक माणूस आहे हो.
काय इज्जत पण आईला तर कळलं पाहिजे ना,
बरं बाद झाली, लांब नका लावा आता घरात चला.
ती तिला
कळलं पाहिजे ना हिला तरी.
तिला तर अक्कलच नाही हो.
आणि गावात कळलं तर काय तोंड दाखवलं आपण आता?
हा मग.
काय पागलपण आहे सगळा, मूर्ख आहे. पाहून घेऊ आता.